नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण छान छान वेगळे वेगळे पदार्थ करतोय जे तुम्हाला खूप आवडत आहेत आणि सांगायला अतिशय आनंद होतोय की आपण 100 सबस्क्रायबर्सचा टप्पा हा पूर्ण केलेला आहे. मंडळी, तुमच्यापैकी खूप जण माझ्या रेसिपीज बघतायत, कमेंट करतायत, पण त्याला सबस्क्राईब करत नाही आहेत. असं करू नका, सबस्क्राईब करा, त्याला काही पैसे पडत नाहीत, पण आमच्यासारख्यांचा उत्साह वाढतो आणि आपल्या ह्या ज्या रेसिपीज आहेत त्या खूप दूरपर्यंत पोचतात. आपल्या मराठमोळ्या छान रेसिपीज सगळ्यांपर्यंत पोचताव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती पटकन तर होणारी आहेच, पण ती अतिशय पौष्टिक आहे. त्याच्यात भरपूर प्रथिन आहे. आपण ताट वाढताना डाव्या बाजूला चटण्या कोशिंबिरीबरोबर हा पदार्थ वाढू शकतो. पटकन होणारा आणि चविष्ट असा पदार्थ तुम्ही पण नक्की करून बघा. त्या पदार्थाचं नाव आहे डांगर. कोकणामध्ये हा पदार्थ प्रामुख्याने केला जातो. उडदाची डाळ भाजून त्याचं पीठ करून उडदाचं डांगर करतात, तर तसंच पोहे भाजून पोह्याचं डांगर करतात. आज मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे डांगर करून दाखवणार आहे. ही डांगर पटकन होणारी तर आहेतच, पण कोणी अचानक जरी आलं आणि डाव्या बाजूला आपल्याला वाढायचं असेल तर तुम्ही नक्की वाढू शकता, करू शकता. हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे पण मला तुम्ही नक्की सांगा. चला तर मग आपण बघूया आणि करूया या दोन्ही प्रकारची डांगर, पोह्याचं डांगर आणि उडदाचं डांगर. चला तर मग.
मी हे उडदाच्या डांगर घेतलेलं आहे, उडदाचं पीठ आहे. उडदाची डाळ भाजून त्याचं पीठ करायचं मिक्सरमधनं आणि त्याच्यात मी लाल तिखट घातलेलं आहे ऑलरेडी. आता मी कांदा घालते. पटकन होणारा पदार्थ आहे. तुम्ही मंद आचेवरती उडदाची डाळ एक 5 मिनटं भाजून घेतली, त्याला खमंग झाली की त्याचं पीठ काढायचं. याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते. लाल तिखट मी ऑलरेडी घातलं आहे. जर तुम्ही नुसतंच डाळ फिरवून घेतलीत आणि पीठ केलं आणि लाल तिखट ऐन वेळेला घातलं तरीसुद्धा चालतं. मी हे छान मिक्स करून घेते की जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये पाणी आणि ताक असं दोन्ही घालायचं आहे. थोडंसं मी चवीला मीठ घालते. पिठात मी मीठ थोडं घातलेलं आहे, पण कांदा आणि आपण सगळं घालतो त्याच्यामुळे मी थोडंसं अगदी मीठ घालते चवीपुरतं. आणि आता सुरुवातीला आपण आधी पाण्याने कालवूया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं ताक घालूया. थोडंसं सैलसर हे पीठ करायचं, कारण का आपण उडीद डाळ जी पीठ केलेलं असतं तर ती फुगते थोडीशी, तर त्याच्यामुळे ते एकदम आपण जर कमी पाणी किंवा ताक घातलं आणि घट्ट भिजवलं तर मग ते अजून घट्ट होतं. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा ते कालवाल तर तेव्हा ते बऱ्यापैकी सैल ठेवा, कारण ते एक 10 मिनिटांनी परत ते फुगणार आहे. थोडं ताक ओतते आपण, जसं जसं मिक्स करणार आहे तसं तसं तुम्ही कालवा ते. आणि जसं तुम्हाला आंबटपणा हवा असेल, म्हणजे जर ताक जास्त आवडत असेल तर ताक जास्त घाला. मी थोडं पाणी जास्त आणि ताक कमी, म्हणजे थोडंसं ते ताकाची चव लागायला पण पाहिजे, पण आंबट नको असतं आमच्याकडे, तर त्याच्यामुळे मी ते त्या प्रमाणात कालवलेलं आहे.
आणि आता ह्याला छानपैकी खमंग फोडणी द्यायची. किती पटकन होणारी रेसिपी आहे बघा आणि फार सुंदर उत्कृष्ट लागतं हे, खमंग लागतं. आणि तुम्हाला एक चटणीला ऑप्शन किंवा चटणी कोशिंबिरीबरोबर आपल्याला नैवेद्याचं ताट वाढायचं असेल तर तुम्ही कांदा मात्र याच्यात तेव्हा घालू नका. विदाऊट कांदा पण चांगलं लागतं, कांदा घालूनही चांगलं लागतं. नुसतं दह्यात जरी हे पीठ कालवलं तरीसुद्धा चांगलं लागतं. तर आपण तेल घातलं याच्यामध्ये, आता कढीपत्ता घालायचा आपल्याला. कढीपत्ता मी जसं नेहमी करते तसं थोडासा हाताने कुस्करते, जेणेकरून त्याचा वास छान लागतो, डायरेक्ट पानं घालत नाही. आणि ह्या उडदाच्या डांगराचं अजून एक वैशिष्ट्य, याच्यामध्ये प्रथिनं भरपूर असतात उडदाच्या डाळीमध्ये, मग त्याच्यामुळे चविष्टबरोबर आपलं आरोग्यसुद्धा राखलं जातं. कढीपत्ता टाकते, थोडी मोहरी टाकलेली आहे. आणि आता आपल्याला टाकायचं याच्यामध्ये जिरं, थोडं जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग. हळद मी तरी घालत नाही या रेसिपीमध्ये, पण आवडत असेल तर घाला, कारण ऑलरेडी मला हाच रंग आवडतो. आणि ही फोडणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. कोणी कोणी लाल मिरचीसुद्धा घालतं, मी नाही घालत. आणि ही फोडणी आपण फक्त याला वरून घालायची आणि ते सारखं करायचं आहे. इतकं सोपं 5 मिनिटात होणार आहे. समजा उडदाचं डांगर तुम्हाला करायचं नसेल तर बाजारातही उडदाचं डांगर उपलब्ध असतं, तर तुम्ही आयतंही घेऊ शकता. आणि याप्रमाणे वाढण्यासाठी आपल्याकडे उडदाचं डांगर तयार आहे. नक्की करून बघा, पटकन होण्यासारखं आहे. आणि उडदाचं डांगर हवं असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगते की नंबर देते कुठे मिळेल ते. हे पोह्याचं डांगर आहे. पोह्याचं डांगर पण उडदाच्या डांगराप्रमाणेच करतात, पण मी तुम्हाला आता जे करून दाखवते ते मी लाटी करून दाखवते पोह्याची, की आपण नुसतीसुद्धाही खाऊ शकतो लाटी. ही पण पाण्यातली किंवा ताकातली दोन्ही पद्धतीने करतात. तर मी ताकातली दाखवते, ताक वापरते. थोडासा आधी पाण्याने कालवून घ्यायचं. पोहा पापड जसं आपण लाटतो लाटी करून, तर त्यात पोहा पापड लाटण्याआधीची जी लाटी असते, उडदाची लाटी जशी असते तशी, तर ही पोह्याची तशी लाटी असते. मग तुम्ही हे डायरेक्टली खाऊ शकता कालवून. आणि दुसरी एक पद्धत, जसं आत्ता मी तुम्हाला उडदाच्या डाळीचं डांगर दाखवलं कांदा वगैरे घालून, तर त्या पद्धतीने सुद्धा ह्या पोह्याच्या पिठाचं होतं. पोहे परतून त्याचं पीठ करायचं मिक्सरमध्ये आणि त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं. लाल तिखट ऑलरेडी घालूनच मी डांगर ठेवते त्याचं प्रीमिक्स करून, त्याच्यामुळे मी वरून लाल तिखट घालत नाही आहे. आता पाणी आणि ताक जसं तुम्हाला हवं तसं घालून असा गोळा करायचा आणि तो गोळ्याला थोडंसं किंचित तेल लावून तो स्मूथ होतो एकदम गोळा, आणि मग ती लाटी तशीच खायची. तर ही पण एक पद्धत आहे. तर दोन्ही सेम पद्धती दाखवण्याऐवजी मी तुम्हाला एक ही पद्धत पोह्याच्या डांगराची दाखवले. आणि उडदाच्या डांगराची रेसिपी तुम्ही पोह्याच्या डांगराला सुद्धा वापरू शकता, त्यातही तुम्ही कांदा वगैरे घालून फोडणी घालून तशा पद्धतीनेही करू शकता. दोन्ही पद्धती आहेत.
लाल तिखटाच्या ऐवजी तुम्हाला समजा हिरवी मिरची वापरायची असेल दोन्ही डांगरांच्या रेसिपीला तर तुम्ही तेही वापरू शकता, ज्याच्यामुळे उडदाच्या डांगराचा जो कलर असतो तो व्हाईट राहतो, व्हाईट पीठ असल्यामुळे आणि तुम्ही मिरची वापरल्यामुळे. लाल तिखटामुळे लाल कलर येतो, एवढाच काय तो फरक आहे. तुम्ही बघत असाल तर हा छान असा गोळा तयार झालेला आहे. किंचित तेलाचा हात आपण लावायचा की जेणेकरून तो अगदी त्याची चकाकी पण येते आणि तो छान असा मिळून येतो आणि मग त्याचा आपण गोळा करून आपण खाऊ शकतो, लाटी करून खाऊ शकतो. मी तुम्हाला एक लाटी पण करून दाखवणार आहे. आणि या पद्धतीमध्ये या दोन्हीही रेसिपी पटकन होणार आहे. डांगर तर कधीही तुम्ही असं कालवून पोह्याचं छान खाऊ शकता, तोंडाला चव येणारा पदार्थ आहे हा. आणि हे बघा, या प्रकारे असे छोटे छोटे गोळे करून तुम्ही खाऊ शकता, कोशिंबिरीसारखंही करू शकता. आणि आपलं पोह्याचं डांगर पण तयार आहे.